मित्रांनो राम राम, मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोकार मोठी उलथापालथ सध्या चालू आहे. एक सत्काराने इतकी आग भडकली, इतकी आग लागली आणि त्याच्यामुळं ज्यांनी आपल्याला सत्तेवर बसवलं, जे आपले राजकीय गुरु आहे, ज्यांच्या पुढं खुर्च्या घेऊन धावत होतो, अशाच व्यक्तीवर टीका करण्याची पाळी आली. मित्रांनो बघा ना कसं असतं राजकारण. आपल्याला सत्तेत मुख्यमंत्री बनवणारे नेते, त्यांचा इतका उदो उदो केला 2.5 वर्ष 5 वर्ष, एकच शरद बाकी सगळे गारद, अग्रलेख लिहिला गेला आणि पवार साहेबांना समजायला 100 वर्ष लागतील अशी एक मोठी घोषणा यांनी करून टाकली. तेच प्रवक्ते, तेच संजय राऊत साहेब आज शरद पवार साहेबांच्या नावाने खडे फोडायला लागले की पवार साहेब तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ असा की एक शरद आणि बाकी सगळे गारद गारद होणारे हे पण आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे साहेबांना गारद करून टाकले आणि राऊत साहेब तर काय, राऊत साहेब गारदच. म्हणजे ज्या व्यक्तीचे गुणगान करण्यात किंवा त्यांचं मोठेपणा सांगण्यात किंवा त्यांचं वाहवा करण्यात अठंग आपण बुडालेला होतात, नाही का नाही. मग त्यावेळेस त्यांचे गुणगान करताना कधी महाराष्ट्राचं ध्यान आलं नाही, कधी स्वतःच्या पक्षाचं ध्यान आलं नाही किंवा आपल्या नेत्यांचं ध्यान आलं नाही. आणि सगळ्यात उत्कृष्ट नेते, सगळ्यात गुगली, सगळ्यात रणनीतिकार कोण असेल तर ते शरद पवार साहेब, असं एक सातत्याने ओरडून सांगण्याचा प्रयत्न सकाळचा भोंगा करत होता मागच्या 5 वर्ष. आपण बघितलं असेल मित्रांनो की महाराष्ट्राच्या राजकारणात पवारांशिवाय पान हलू शकत नाही असे सांगणारे राऊत साहेब एकाएकी पवार साहेबांवरच टीका करायला लागले की तुम्ही महाराष्ट्राचा अपमान केला, महाराष्ट्राच्या जे काही मराठी जनमानस आहे त्याच्यावरच तुम्ही घाला घातला. ज्या मराठी माणसांची शिवसेना आहे, ज्याला पक्ष ज्यांनी शिवसेना फोडली त्याच व्यक्तीचा तुम्ही सत्कार करायला लागला. अशा सगळ्या गोष्टी होऊ घातल्या मित्रांनो. आता तुमच्या कानावर सगळ्या गोष्टी आलेल्या आहे. महाराष्ट्राचा जनमानस मोठा प्रगल्भ आहे आणि त म्हटल्यावर तलवार किंवा तपिलं भात किंवा भात वरण काय असेल ते ताक भात, असं ज्या सगळ्या आपण म्हणतो त्या सगळ्या गोष्टी प्रत्येक खेड्यातला माणूस ने माणूस जाणता आहे मित्रांनो. आणि त्याची उत्तम जाण असणारा नेता पवार साहेब आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्राचं वारं कुठं चाललंय, महाराष्ट्राची जनता कशा प्रकारे विचार करते, महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये कशाविषयी खलबतं चालतात याची उत्तम जाण असणारा सध्याच्या राजकारणामध्ये फक्त शरद पवार साहेब आहे. आता त्याच्या पावलावर पाऊल फडणवीस साहेब टाकतात, त्यांच्या पावलावर पाऊल, आणि फडणवीस साहेब सुद्धा तेवढ्याच उत्तमरित्या हे सगळ्या गोष्टी जाणून आहे. परंतु संजय राऊत साहेब कधी आपल्या सामनाच्या बाहेर पडले नाही किंवा उद्धव ठाकरेचे गुणगान करण्याव्यतिरिक्त त्यांना इतर दिसलं नाही असं म्हणायची पाळी येते मित्रांनो. आता ते संपादक आहे, मोठे प्रगल्भ आहे आणि सकाळी सकाळी प्रचंड ज्ञान पूर्ण जगाचं ते जनतेला पाजतात म्हटल्यावर ते काय असामान्य नाही किंवा सामान्य नाही, असामान्य आहे, बरोबर आहे की नाही. असे राऊत साहेब सुद्धा, राऊत साहेबांना सुद्धा पवार साहेब कळायला 2025 फेब्रुवारी उजाडावं लागले, ते पण एका सत्काराच्या निमित्त. त्याची माहिती आपल्याला माहिती आहे मित्रांनो. जे काही दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन चालू आहे आणि महाराष्ट्र शासनाचं पुरस्कार म्हणजे महाराष्ट्र शासनाची त्याला मदत आहे मोठ्या प्रमाणात, अशा दिल्लीच्या मराठी साहित्य संमेलनामध्ये महादजी शिंदे पुरस्कार आपले डेडिकेट कॉमन मॅन शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब, सगळ्या बहिणींचे लाडके भाऊ, अशा एकनाथ शिंदेंना तो प्रदान करण्यात आला. आणि आपल्याला माहिती आहे की सत्कार करताना कोणत्या व्यक्तीचं गुणगान केलं जातं, ज्या व्यक्तीला सत्कार दिला जातो त्याचं काही वाईट सांगितलं जातं, चांगलं सांगितलं जातं, बरोबर आहे की नाही. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा सत्कार करून त्याचा कोणी अपमान करतं का नाही, चांगलंच बोलतात त्याच्याविषयी. तसं तिथं सुद्धा एकनाथ शिंदेंविषयी चांगलं चांगलं बोललं गेलं आणि चांगले आहेत, नाही असं नाही. त्यांनी ज्या प्रकारे 2.5 वर्षात महायुतीला प्रचंड यश मिळवून दिलं किंवा जनमानसामध्ये स्वतःला घेऊन गेले, एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून 2.5 वर्ष त्यांची प्रसिद्धी पावलेली होती, या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं साहित्य संमेलनामध्ये त्यांना पुरस्कार देणं मिळणं किंवा जे काय आयोजक संयोजक आहे त्या कार्यक्रमाचे, त्यांनी एकनाथ शिंदेंना हे सगळं पुरस्कार प्रदान करणं वाईट नाही. आणि त्याचे स्वागताध्यक्ष शरद पवार साहेब असल्यामुळं त्यांच्या हस्ते तो पुरस्कार दिला. आणि त्यांचे जे भाषण आहे ना मित्रांनो, ते मोठे मजेशीर आहे त्याच्यातले, तुम्ही ऐका, म्हणजे ते पूर्ण ऐकलेलाच मजा आहे, फक्त छोट्या छोट्या क्लिप टाकून उपयोग नाही. त्यामुळे ते जे भाषण आहे पवार साहेबांचं, त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं आवर्जून ऐका. त्यांनी ज्या प्रकारे म्हणजे पवार साहेबांचे गुणगान केले किंवा पवार साहेबांनी एकनाथ शिंदेचे गुणगान केले, त्यामुळे असं वाटतं की हे किती आपलं राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण किती सौहार्दपूर्ण आहे किंवा किती चांगलं आहे. एकमेकांच्या जे काही निवडणुकीचं वातावरण होतं, द्वेष देणं किंवा एकमेकाची लक्तरं काढणं, हे सगळं सोडून आज किती चांगलं चांगलं बोललं जातं आणि मनाला समाधान वाटतं मित्रांनो. ज्या प्रकारे एकनाथ शिंदेंनी पवार साहेबांचे गुणगान केले, गुगली टाकणं किंवा त्यांचे सासरे कसे फिरकीपट्टू होते त्यांच्याकडून त्यांनी हे केलं, त्यानंतर शिंदेंनी कसं म्हणजे महादजी शिंदे आहेत, महादजी शिंदेंचा पुरस्कार मिळाल्यामुळं पवार साहेबांचे सासरे पण शिंदे होते, तिथं उपस्थित असणारे केंद्रीय मंत्री शिंदे ग्वाल्हेरचे ते पण होते आणि मला पुरस्कार मिळणारा मी पण शिंदे होते. या सगळ्या गोष्टीचा एक उहापोह त्याच्यातून केला गेला आणि पवार साहेबांनी मोठा हे करून साताऱ्याचे मुख्यमंत्री आहोत, 2.5 वर्ष त्यांना सांगताना आलं की साताऱ्याचे सुपुत्र आहे आणि ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत, कशा प्रकारे त्यांनी साताऱ्याचा जरे गावाचा विकास केला वगैरे वगैरे वगैरे. ते भाषण ऐका मित्रांनो, म्हणजे भाषणामध्ये सगळे चांगलंच बोलतात, त्यामुळे हे काही नाही. त्याच्यानंतर जे काही प्रतिक्रिया उमटल्या त्या मोठ्या मजेशीर आहे आणि त्या जाणून घेण्याची खरी गरज आहे मित्रांनो. पवार साहेब म्हणतात की त्यांनी अनेक प्रकारचे प्रत्येक खेळी करताना अनेक प्रकारचे याच्यातून काय निघू शकतात, काय विषय निघू शकतात किंवा कशा प्रकारचं त्यांना राजकारण करायचं आहे ते कोणी सांगू शकत नाही मित्रांनो. म्हणजे एक सत्कार करून त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना त्यांची जागा दाखवून दिली किंवा भाजपाला हे करून शिंदे पण पुढे येऊ शकतात किंवा एकालाच तिने पवार साहेब जाणून आहे की अजितदादांना हा पुरस्कार देऊन उपयोग नाही, ते येऊ शकणार नाही आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार नाही, तर आहे कोण, तर एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेंना पण ज्या प्रकारे सध्या डावललं जातं किंवा त्यांच्या मनातली जी खतखत आहे, नाराजी आहे, ते नाराजी दाखवण्याचं एक संधी ह्या कार्यक्रमामधून येईल असं पण एक अपेक्षा असेल, म्हणून तो पुरस्काराचा घाट घातला गेला असेल. आता ते जे संयोजक आहे की स्वागताध्यक्ष आहे, परंतु याच्या मिरच्या सगळ्यात जास्त उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाला लागल्या. तातडीने पत्रकार परिषद घेऊन संजय राऊत साहेबांनी पवार साहेबांना अनेक प्रकारचं सुनावलं की ज्या महाराष्ट्राचा शिवसेना मोठा पक्ष आहे त्याची ते ज्याला गद्दारी केली त्याच्याशी आमचा उद्धव ठाकरे साहेबांना पाय उतार व्हावा लागला मुख्यमंत्री पदावरून, अशा शिंदेचा तुम्ही सत्कार करतात म्हणजे काय? हा सरळ सरळ मराठी माणसांचा अपमान आहे, इथपर्यंत गेले, महाराष्ट्राचा अपमान आहे, इथपर्यंत गेले. मला कळत नाही मित्रांनो, प्रत्येक गोष्ट झालं की मराठी माणसाचा अपमान, महाराष्ट्राचा अपमान, म्हणजे स्वतःला काय महाराष्ट्राचे ठेकेदार समजतात काय हे पण कळत नाही. उद्धव ठाकरे साहेब ज्या प्रकारे भाषा वापरतात ते मराठी माणसांचा सन्मान आहे का? म्हणजे टीका करा तुम्ही, तुमच्या प्रतिस्पर्धीवर टीका करा, त्यांच्या धोरणावर टीका करा, पण ज्या प्रकारच्या त्या खालच्या स्तराची भाषा वापरतात. आणि मित्रांनो, एकनाथ शिंदे जरी तुमचे विरोधी आहात, तुमचा पक्ष फोडला, परंतु ते महाराष्ट्राचे तर मुख्यमंत्री झालेले आहात ना 2.5 वर्ष. जसे तुम्ही 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते ब्रह्मांडाचे बेस्ट सीएम, त्याच्या जागेवर एकनाथ शिंदे जाऊन बसले, तुम्ही त्यांना आतापर्यंत मुख्यमंत्री म्हणून सुद्धा स्वीकार करू शकले नाही. हीच मोठी शोकांतिका आहे. हा महाराष्ट्राचा अपमान नाही का? सातत्याने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असताना तुम्ही त्यांना मिंदे म्हटलेलं आहे, गद्दार म्हटलेलं आहे, करप्ट मॅन म्हटलेलं आहे, मग हे काय सत्कार आहे का महाराष्ट्राचा?
असं बरोबर आहे की नाही? महाराष्ट्राची 2.5 वर्ष ते प्रमुख होते, म्हणजे त्यांच्या नावाने महाराष्ट्र ओळखला जात होता. अशा काळामध्ये तुम्ही एकदा तरी एकनाथ शिंदेंना शिंदे म्हटले किंवा त्यांची टीका करा तुम्ही, ठीक आहे, तुमच्या पक्षाचं त्यांनी फोडलेलं आहे, तुम्ही त्यांच्यावर टीका करा, पण शिंदेंना ते मिंदेच म्हणतात आणि ठाकरेंना काय नाव द्यायचं मग? किंवा संजय राऊत साहेबांना काय काय म्हणतात लोक माहीत नाही का त्यांना? म्हणजे अशा सर्व प्रकारचा असून सुद्धा म्हणजे शरद एकच शरद आणि बाकी सगळे गारद, त्यात तुम्ही सुद्धा आता हे स्थिती विसरून गेले. एकच शरद बाकी सगळे गारद, ज्यावेळेस हा अग्रलेख लिहिला संजय राऊत साहेबांनी किंवा त्यांचं एक मुलाखत घेताना सांगितलं, तर त्यावेळेस आम्ही सुद्धा त्या सर्वमध्ये आहे हे ते विसरून गेले. आणि आज ज्या प्रकारे शरद पवार साहेब त्यांना दूर करू पाहत आहेत किंवा उद्धव ठाकरे साहेबांची आता त्यांना गरज संपलेली आहे आणि संजय राऊत साहेब बद्दल त्यांची काय म्हणणं आहे एकदा जाणून घ्यायला पाहिजे राऊत साहेबांनी, की त्यांचे कार्यकर्ते काय म्हणतात राऊत साहेबांना किंवा इतर नेते काय म्हणतात आणि आपली धारणा काय आहे, आपण कुठं आहोत त्यांच्या खिजगणीत, हे एकदा जाणून घ्यायला पाहिजे. तर आपल्याला माहीत असेल तो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता पवार साहेबांचा, उद्धव ठाकरे साहेबांना जा जा नंतर तिकडच्या खोलीत बसा म्हणून सांगितलं होतं. म्हणजे त्यांना इतका सन्मान सुद्धा नाही की ते खुर्ची देऊ शकतात आणि तुम्ही त्यांचे हे करतात. आता पवार साहेबांना ज्यावेळेस तुमची गरज होती त्यावेळेस तुम्हाला त्यांनी मुख्यमंत्री बनवलं, पण आज तुम्हीच तुमच्या पक्षात कसे आहात किंवा महाराष्ट्रामध्ये तुमची स्थिती काय झालेली हे तुम्ही जाणतात, तरीसुद्धा अपेक्षा धरतात की पवार साहेबांनी आपला गुणगान करावं, आपलं हे करावं, तर हे शक्य नाही मित्रांनो. पवार साहेब आजच्या राजकारणामध्ये सगळ्यात धोरणी आहे. ज्या ठिकाणी सत्ता आहे किंवा ज्या ठिकाणी आपला फायदा आहे त्याच ठिकाणी पवार साहेब सातत्याने त्यांचे पद तिकडं चालतात, हे आपण जाणता मित्रांनो, बरोबर आहे की नाही? म्हणजे पवार साहेबांचं आत्तापर्यंत जे राजकारण आहे 60-70 वर्षाचं, आता एकदम ज्येष्ठ आहे, पण परंतु प्रत्येक वेळी त्यांच्या राजकारणाची खेळी अशी का आपण सत्तेच्या केंद्रस्थानी असू, अशाच प्रकारची त्यांची राजकीय खेळी राहिलेली आहे. आणि ही जर सगळ्या गोष्टी माहीत असून जर संजय राऊत साहेब किंवा उद्धव ठाकरे साहेब त्यांना आपले मानत असेल किंवा आपण त्यांच्या जवळचे मानत असेल तर ही त्यांची चूक आहे ना, बरोबर आहे का? गुगली फक्त ते फडणवीसलाच किंवा इतरांनाच टाकू शकत नाही. खेळामध्ये सगळ्यांना गुगल्या टाकल्या जातात. ज्यावेळेस तुम्ही फलंदाजीला याल त्यावेळेस तुम्हाला पण गुगली पडू शकतो आणि तुम्ही क्लीन बोल्ड होऊ शकतात. अशा प्रकारे तुम्ही क्लीन बोल्ड झालेली. आता तुम्ही मुख्यमंत्री नाही किंवा तुमची राजकारणामध्ये सद्दी संपलेली आहे. आता जे काही सगळ्या गोष्टी चालू आहे ते मुंबई महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यापुढे ठेवून सगळ्या गोष्टी चालू आहे. आणि शरद पवार साहेबांना माहिती आहे मुंबईमध्ये आपलं काही नाही आहे की नाही. आणि उद्धव ठाकरे साहेब मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडून येतील किंवा त्यांची सत्ता येईल अशी सुतराम शक्यता पवार साहेबांना वाटत नसावी. म्हणून एकनाथ शिंदेंना त्यांनी जवळ करण्याचा प्रयत्न केला असेल तर त्यात राजकारणामध्ये काही होऊ शकतं, बरोबर आहे की नाही? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार सर्वसामान्य जनता करते, तो विचार संजय राऊत साहेबांनी करू नये असं त्याचं विशेष वाटतं मित्रांनो. की जे दुसऱ्याला सांगतात की पवार साहेब कळायला 100 वर्ष लागतील, म्हणजे यांचे अजून 100 वर्ष झाले नाही की 100 वर्ष झाले म्हणून त्यांना पवार साहेब कळले, याची पण काही कल्पना येईना. आणि ज्या प्रकारे त्यांनी आकंद तांडव केलं किंवा ज्या प्रकारे त्यांनी पवार साहेबांना टीका केली त्यांच्यावर एकनाथ शिंदेचा सत्कार करताना, खरं म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी थोडीशी शांतता संयम पाळला असतं तर आणखीन ते थोडंसं हे झालं असतं, त्यांची प्रतिमा उंचवली असती. परंतु त्यांना त्यांच्या प्रतिमेची काही घेणंच नाही, उद्धव ठाकरे साहेबांना पण संजय राऊत साहेबांना पण, आहे का नाही? जे काही गोष्ट आहे त्याच्यावर मी पटकन रिॲक्ट होईल आणि जे काय आहे ते मी पाहून घेईन अशी जी काय धारणा आहे त्याच्यापायी त्यांचा पक्ष किती रसातळाला गेला हे सुद्धा ते जाणू शकत नाही मित्रांनो. म्हणजे पवार साहेब कळायला 100 वर्ष लागतील हे ते दुसऱ्याला सांगत होते, परंतु आपल्याला सुद्धा कळायला 100 वर्ष लागतील हे त्यांना समजलंच नाही. हा सगळा त्याच्या मागचा गोम आहे मित्रांनो. सत्कार समारंभ हा एक निमित्त आहे, परंतु पवार साहेब कळायला सुद्धा 100 वर्ष लागतात सांगणाऱ्यांचंच 100 वर्ष अजून पूर्ण झालेलं नाही असं वाटतं मित्रांनो. असो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.